कंटिन्यू बीजेपी वरती अटॅक करणारे आणि पुणेकरांचा आवाज म्हणून लढणारे रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या इंस्टाग्रामच्या बायोवरून शिवसेनेचं सगळं काढून टाकलंय आणि सगळ्या लोकांना माहिती आहे आता निवडणुका जवळ आली आणि चिक्कलफेकची वेळ झाली. पण या चिक्कलफेकमध्ये निलेश नवलाख नावाचा व्यक्ती आहे तरी कोण? हा जरी स्वतःला बिल्डर म्हणतो आणि इंस्टाग्राम पेजवरती आणि प्रोड्युसर म्हणून टाकलंय. मी आज तुम्हाला सांगणार आहे याची रियालिटी, हा आहे कोण? मित्रांनो, जेव्हा आपण एक व्यवसाय करतो किंवा कसला पण काम करतो, आपण सांगतो, हक्काने सांगतो की मी हे काम करतोय. निलेश नवलाख नावाच्या व्यक्तीने जेव्हा व्हिडिओ बनवला तो म्हटलं मी एक बिल्डर आहे, पण त्याने सांगितलं नाही तो एका पक्षाचा प्रमोटर आहे. मग कोणत्या पण पक्षाचं काम करणं किंवा प्रचार करणं काय चुकीचं नाही, पण जेव्हा माणूस एक व्हिडिओ बनवतो आणि तो सांगतो की एक बिल्डर आहे आणि तो सांगत नाही की तो एक प्रमोटर आहे. प्रमोटरचे जे आता रील्स मी तुम्हाला दाखवणार आहेत ना, की त्यांनी प्रत्येक आता आमदारकी झाले ना, प्रत्येक वॉर्डमध्ये नाव घेऊन, प्रत्येक नेत्याचं नाव घेऊन त्यांनी व्हिडिओज बनवलेले आहेत.
भागात पर्वती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्याकडून अधिकृत उमेदवार बहुमताने, प्रचंड बहुमताने निवडून द्या. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की ह्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही महाविकास आघाडीलाच मत द्या.
ह्या विषयावरती मला एवढंच बोलायचं होतं की असे पावसाळी बेडके आता खूप बाहेर निघणार आहेत, कारण निवडणुका आली आहेत आणि मला शंभर टक्के खात्री आहे की अशा बेडकांपासून आपण इन्फ्लुएन्स नाही होणार आहे, कारण हे सरळ सरळ लोकांना पण दिसतंय की हे राजकारण नाही, एक जातीवादी. ही सेम मतं फोडायची स्ट्रॅटर्जी यांनी आमदारकीला पण वापरली होती, जी की फेल गेली होती. पण आता येणाऱ्या पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे सेम ट्राय करायला बघतात ते, पण ह्या वेळेस त्यांना माहिती नाही की खरं Politics यांच्याबरोबर लोक खेळणार आहेत. धन्यवाद.